तयार आहे टम्म फुगलेली, तोंडात टाकताच विरघळणारी, मऊसूत आणि पचायला अगदी हलकी फुलकी अशी मुगडाळीची पुरणपोळी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण होळी विशेष पुरणपोळीची रेसिपी बघतोय, पण ही नेहमीपेक्षा वेगळी, म्हणजे चना डाळीऐवजी मुगडाळीचा वापर करून करतोय, त्यामुळे पचायला अगदी हलकी आहे. चला बघूया याची रेसिपी. यासाठी मी एक कप मुगडाळ पाण्यामध्ये एक तासभर भिजवून घेतलेला आहे. नाही भिजवलं तरी चालेल, पण भिजवल्याने पटकन शिजते, म्हणून मी एक तासभर भिजवून घेतलेला. आता एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे, यामध्ये ही डाळ घातली आणि यावर साधारण इंचभर पाणी घातलं आणि ही डाळ आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये सुद्धा शिजवता येईल, पण कुकरमध्ये मूग डाळ अगदीच पटकन शिजते आणि मग त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होण्याची शक्यता असते, म्हणून मी कढईमध्ये शिजवते. यामध्ये किंचितसं हळद आणि चमचाभर तेल घातलं आणि ही डाळ शिजवायला ठेवलेली आहे. आता एका परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेते दोन कप, एक कप मुगडाळीसाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आणि हे आपल्याला बारीक चाळणीने, जी मैदा चाळण्याची चाळणी असते त्याने छान चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातला सगळा कोंडा निघून जाणार. ह्यामध्ये चवीला मीठ घातलं आहे आणि आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना ते अगदीच सैल मळू नये, गरज वाटल्यास आपण पोळी करण्याच्या आधी त्याला सैल करता येईल किंवा आपण खूप मळून घेतो पोळी करण्याच्या आधी तेव्हा ते आणखीन सैल पडतं, म्हणून आधीच खूप जास्त पाणी घालून त्याला खूप जास्त सैल करायचं नाही. तर अशा प्रकारे फक्त पाण्याचा वापर करून मी पीठ मळून घेणार आहे आणि पीठ मळून झालं की असं त्याला अर्धा तास बाजूला ठेवून देणार आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. इथे मी अजिबात तेल लावलं नाही पीठ मळल्यानंतर सुद्धा, म्हणजे कणिक आपली काळी पडणार नाही. आता डाळ बघूया, तर डाळ शिजलेले, यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. शिजली का बघूया, तर बोटचेपी अशी ती डाळ झालेली आहे. यावर आता मी गूळ घालते, तर गूळ हा माझा ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे थोडा काळपट रंग दिसतो, पण हरकत नाही. एक कप मूगडाळीला मी एक कप गूळ घातलेला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही त्यापेक्षा जास्त करा, कमी आवडत असेल तर थोडं कमी करा. आता या डाळीमधलं पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत, म्हणजेच हे पुरण छान घट्टसर होईपर्यंत, आळून येईपर्यंत छान आपल्याला अशा प्रकारे परतवत शिजवून घ्यायचं आहे. काही लोक साखरेचा सुद्धा वापर करतात, पण मी गुळाचा वापर करून पुरणपोळी केलेली आहे. आता पुरण छान घट्टसर झालेलं आहे. यामध्ये मी वेलची पूड घालते आणि जायफळ घालणार आहे भरपूर. जायफळाने पण मस्त फ्लेवर येतो पुरणपोळीला. पुरण थंड झाल्यानंतर घट्ट होतं, त्यामुळे आणखीन यापेक्षा जास्त आपण शिजवणार नाही. ते थंड झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की ते अजून पण नरम राहिलेलं आहे किंवा पाण्याचं प्रमाण जास्त आहे, तर तुम्ही त्यानंतर त्याला थोडा वेळ गॅसवर ठेवू शकता. तर हे तयार पुरण आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारची मी एक चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये हे पुरण काढायचं आणि गाळून घ्यायचं. पुरण अजूनही गरम आहे, गरम असतानाच हे गाळून घ्यायचं.
तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तो सुद्धा वापरू शकता. पुरण गाळून झालेलं आहे. आता आपलं जे पीठ मळून ठेवलेलं होतं त्या मस्तपैकी नरम झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. आता बघायचं, पण याहून मला अजून थोडं सॉफ्ट करायचं आहे त्याला. तर तेल न लावल्यामुळे कणिक काळी पडत नाही, अगदी पांढरी शुभ्र अशी राहते. आता मात्र तुम्ही या कणकीला तेल आणि पाण्याचा हात लावून लावून छान मऊ होईपर्यंत मळून घ्यायची आहे. भरपूर मळायची कणिक म्हणजे ती छान मऊसर अशी होते आणि पोळी फाटत नाही. अशा प्रकाराने आपल्याला कणिक भरपूर मळून घ्यायची आहे. पीठ भिजवताना काही लोक किंचितसं हळदसुद्धा घालतात. बघू शकता अगदी मऊसूत अशी झालेली आहे ही कणिक. आता आपण याच्या पोळ्या करायला घेऊ. पुरणपोळीची सगळी तयारी झालेली आहे, म्हणजे पीठ मळून छान मऊसूत असं तयार झालेलं आहे आणि यानंतर पुरणसुद्धा थंड झालेलं आहे. या पुरणापासून आपल्याला मध्यम आकाराचे गोळे तयार करायचे आहेत. तुम्ही कितपत पुरणपोळी मोठी करता त्यानुसार तुम्ही ह्याचा आकार करू शकता. मी भरपूर असं पुरण घेऊन गव्हाचं पीठ यापेक्षा अगदी थोडं छोटं करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुरणाचे आणि गव्हाच्या पिठाचे सारख्या सारखे आकाराचे सुद्धा गोळे घेऊ शकता. पुरणाचे मी तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत. यानंतर आता आपल्याला गव्हाच्या पिठाचे सुद्धा गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि ह्याचा एक आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे. बघू शकत असाल तर मी किंचितसं छोटं घेतलं आहे गव्हाचं पीठ. आता आपल्याला हाताला पीठ लावून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे अंगठ्याच्या मदतीने याची एक वाटी तयार करून घ्यायची. पीठ बऱ्यापैकी मऊ आहे, त्याच्यामुळे ती वाटी अशी राहत नाही, त्याची पारी तयार झालेली आहे, स्प्रेड होतं ते, हरकत नाही. अशा प्रकारे पारी हातावर ठेवायची, त्यामध्ये पुरणाचा एक गोळा ठेवायचा आणि अशा प्रकारे हाताच्या मदतीने या कडा वर उचलून घ्यायच्या हलक्या हाताने. वर आल्यानंतर या ज्या कडा आहेत त्या छान अशा प्रकारे बंद करून घ्यायच्या आणि त्यानंतर जास्तीचं पीठ असेल ते तिथेच दुमडून घ्यायचं किंवा एक्स्ट्रा वाटत असेल तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. अशा प्रकाराने उंडा तयार करून घ्यायचा. तर आता हा उंडा गव्हाच्या पिठामध्ये किंवा तांदळाच्या पिठामध्ये दोनपैकी कुठलंही पीठ चालेल, अशा प्रकारे लावून घ्यायचं आणि आता याची पोळी लाटून घ्यायची. तांदळाचं पीठ झटकून सुद्धा काढता येऊ शकतं. अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना दोन्ही बाजूने लाटायची, अधूनमधून त्याची बाजू पलटवत अशा प्रकारे दोन्ही बाजूनी लाटून घ्यायची. पुरण खूप पातळ झालं असं वाटलं तर थोडा वेळ त्याला गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचं. खूप घट्ट झालं असं वाटलं तर गरम पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. पाणी घालायचं नाही, फक्त गरम पाण्याचा हात लावायचा आणि मळून घ्यायचं, म्हणजे ते मऊ होईल. अशा प्रकारे ना खूप पातळ ना खूप जाड अशा प्रकारची मी पोळी लाटून घेतलेली आहे. आपण भरपूर पुरण घातलंय त्यामुळे ती तुम्हाला बघताना वाटत असेल की जाड आहे, तुम्हाला पाहिजे तर पुरण कमी करू शकता. आता ही पोळी गरम तव्यावर घातलेली आहे. यानंतर आता या पोळीला छान अशी हाय फ्लेमवर अशा प्रकारे बुडबुडे येऊ द्यायचे. बुडबुडे आले की ती बाजू पलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने तूप किंवा तेल जे आवडत असेल ते लावायचं. काही लोक आता तेल लावतात शेकताना आणि नंतर खाताना त्याला तूप लावून घेतात, तर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घ्या. यानंतर दुसरी बाजूसुद्धा छान खरपूस भाजून घ्यायची. टम्म फुगलेली आहे पुरणपोळी, बघू भरपूर असं तूप घालून ही गरमागरम पुरणपोळी अप्रतिम लागते. चण्याच्या डाळीची पुरणपोळी पचायला थोडी जड होते, त्यामुळे वयस्कर लोकं असतील किंवा काही लोकांना पचायला त्रास होत असेल तर तुम्ही त्याला ऑप्शन म्हणून मूगडाळीची पुरणपोळी नक्की करू शकता. पुरणपोळी दोन्ही बाजूनी मी मस्त खरपूस भाजून घेतलेली आहे. मला अशी खरपूस भाजलेली पुरणपोळी आवडते. तर पुरणपोळी भाजून झालेली आहे, आता आपण ती काढून घेऊया. गरम पुरणपोळी अशा प्रकारे थोडा वेळ जाळीवर ठेवायची. मी तुम्हाला दाखवतेय फोडून, बघू शकता काठोकाठ पुरण भरलेलं आहे मस्त. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय बाय.